गेल्या आठवडाभरापासून गंगापूर रोडवरील बापू पुलाकडून चांशी मखमलाबादाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नागरी वसाहतीत बिबट्या दिसून येत आहे. मंगळवारी सकाळी 6 वाजेला तिडके मळ्यातील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केल्याचे घरमालकांना दिसताच त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्याने धूम ठोकली. वन विभागाने सुकिनकरनगरच्या मागील बाजूस पिंजरा लावलेला आहे. मात्र त्यात मांजर ठेवल्याने बिबट्या कसा येईल असा संतप्त सवालही नागरिकांनी उपस्थित केला. या परिसरातील वायरमन सुजित गुप्ता हे दुरुस्ती कामासाठी शहरातून मळे परिसरात गेले होते. त्यांच्या समोरच बिबट्याने नागरी वसाहतीतून कुत्रा पकडून गेला. भक्ष्य घेऊन जाणारा बिबट्या पाहून गुप्ता यांनी लागलीच नागरिकांना कळवले. वन विभागालाही याबाबत फोनद्वारे माहिती देण्यात आली. Lokshastranews साठी बंटी आडा, nashik.